आज आपण बनवणार आहोत ताकाची कढी. ही कढी करायला अगदी सोपी आहे, झटपट होते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही कढी खायला प्रचंड छान लागते. तुम्ही भातासोबत, भाकरीसोबत तसेच चपातीसोबत कशासोबतही कढी खाऊ शकता. कढी बनवण्यासाठी आपण इथे घेतलेलं आहे फोडणीसाठी जिरे, मोहरी. आता इथे एक चमचा बेसन पीठ घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ, गूळ. इथे मी ताकामध्येच हळद टाकून घेतलेली आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर, कढीपत्ता, अद्रक, लसूण, हिरवी मिरची आणि इथं ओलं नारळ जे आहे ते मी त्याचे चार काप घेतलेले आहे. तुम्ही यातले प्रमाण जे आहे ते कमी जास्त तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. आता मी इथं हिरवी मिरची, ओलं नारळ, लसूण, अद्रक एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेते. यामध्येच आता घालायचं आहे ते म्हणजे चवीनुसार मीठ. तुम्ही हे मीठ तुमच्या अंदाजे चवीनुसार वापरायचे आहे. आता यामध्ये थोडंसं जिरं घालायचं आणि नंतर आपण बाकीचं उरलेलं जे जिरं आहे ते फोडणीसाठी वापरणार आहोत. आता अगदी मिक्सरला थोडंसं याला जाडसर असं फिरवून घ्यायचं. मिक्सरचं झाकण एकदम घट्ट लागलं होतं, त्यामुळे ते उघडायला थोडंसं जड जात होतं. आता इथे बघा थोडंसं असं बारीक झाल्यानंतर यामध्येच आपण बेसन पीठ घालायचं आहे, म्हणजे आपल्याला परत परत बेसन पीठ घालवायची अजिबात गरज पडणार नाही. आज आपण मस्त अशी आंबट गोड कढी करणार आहोत. आता यामध्येच आपण ताक जे आहे ते घालून घ्यायचं. यामध्ये जे फिरवत असतो तेव्हा आपण अजिबात पाणी घालायचं नाही. ताकामध्ये हे पूर्ण मिश्रण आपण फिरवून घेतलं की कढी अगदी चवदारही होते आणि तिला रंगही छान येतो. इथे बघा कढीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण जेव्हा हळद वापरतो ती हळद अगदी कमी वापरायची, म्हणजेच कढीही खायला खूप छान लागते. आता इथे आपण तेल घातलेलं आहे. कढी करतो म्हणजे त्याला खूप जास्त प्रमाणातही तेल वापरायचं नाही आणि कमीही वापरायचं नाही. इथे मी साधारणतः तीन चमचे तेल घेतलेलं आहे. यामध्ये आता एक मोहरी टाकून बघायची. कडकडीत अशी तेल गरम झालं तर तेव्हाच आपण मोहरी टाकायची, म्हणजेच मोहरी मोहरीची फोडणी जी आहे तीही छान बसली की मग कढीही छान होते. आता इथं तेल गरम झाल्यानंतर मोहरी तडतडायला लागली की वरतून जिरं घालायचं. जिरं लवकर भाजते, त्यामुळे अगोदर मोहरीची फोडणी द्यायची, नंतर त्या वरतून जिरं घालायचा. इथे बघा मस्त अशी आपली फोडणी तयार होते. जिरं आणि मोहरी दोन्हीही छान फ्राय होत आहे. मोहरीपेक्षा जिऱ्यापेक्षा मोहरीला वेळ जास्त लागतो, त्यामुळे आपण मोहरी अगोदर घातलेली आहे. आता यामध्येच आपण कढीपत्ता आणि अगदी थोडीशी कोथिंबीर घालायची, म्हणजे अगदी कडकडीत जे तेल गरम झालेलं असतं ते थोडंसं थंड होतं. आणि यानंतर आपण ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळा मसाला आणि ताक मिक्स करून घेतलं होतं ते घालायचं. त्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी घेऊन त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये थो थोडंसं मिसळून यामध्ये घालायचं, म्हणजेच जो मसाला आणि आपलं जे ताक आहे ते या भांड्याला लागलेलं आहे ते पूर्ण आपल्या कढी त्या कढईमध्ये टाकायचं, म्हणजे अजिबात वाया जाणार नाही. आता तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये पाण्याचे प्रमाण आणि ताकाचे प्रमाण कमी जास्त करू शकता. ताक जर खूप आंबट असेल तर कमी वापरायचे आणि आंबट नसेल तर जास्त वापरायचे. ही कढी खायला प्रचंड छान लागते. इथे बघा मी आणखी ताक घालून घेते. ही मला थोडीशी घट्ट अशी कढी वाटते. ज्यावेळेस कढी उकळते त्यावेळेस थोडीशी जास्त घट्ट होते, त्यामुळे अगदी मध्यम म्हणजेच जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही कढी ठेवायची नाही, म्हणजेच ती खायला एकदम छान लागते. पा अगदी पातळ जर कढी झाली तर तिची चव एवढी छान पाहिजे तशी येत नाही. आणि जर तुम्ही खूपच कमी पाणी वापरलं आणि बेसन पीठ जास्त वापरलं तर कढी ही खूप घट्ट होते. आता यामध्ये आपण वरतून घालायचं आहे ते म्हणजे गूळ. आता ही आंबट गोड कढी खायला अप्रतिम लागते. तुम्ही एकदा अशा प्रकारे कढी नक्की करून बघा. तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आता ही जी कढी आहे ती अगदी कमी गॅसवर आपण इथे शिजवून घ्यायची. कढीला अगदी फक्त एक ते दोन उकळ्या येऊ द्यायच्या, जास्त वेळ कढी उकळत बसायची नाही. त्यावेळी कढीचा जो आपल्याला चव आणि रंग आहे तो अगदी जास्त डार्कही आणायचा नाही. आता वरतून कोथिंबीर घालायची. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कढीत वरतून तो ज्यावेळेस तुम्ही कोथिंबीर घालता त्यावेळेस ही कढी खायला प्रचंड छान लागते. गूळ हा छान वितळेपर्यंत कढीला मस्त हलवून घ्यायचा. इथे बघा आपली कढी एकदम छान तयार आहे. अगदी जास्त घट्टही ही कढी झालेली नाही आणि पातळही झालेली नाही. तर तुम्ही आप तुम्हाला ही आवडली की नाही कढी तुम्ही एकदा मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तुम्ही आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला याबद्दल धन्यवाद. आता इथे बघा मस्त कोथिंबीर टाकून आपली कढी मस्त तयार झालेली आहे.